रोटरी क्लब अकलूज आयोजित व्यवसाय सेवा आणि राष्ट्रनिर्माण पुरस्कार वितरण सोहळा 2024 अकलूज येथील पंकज इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा शांतीलाल प्रल्हाद कारंडे यांना सामाजिक उद्योजक पुरस्कार रोटरी प्रांतपाल स्वाती हेरकळ यांच्या शुभ हस्ते देण्यात आला.
व्यवसाय तसेच सामाजिक कार्याची दखल घेत रोटरी क्लबकडून कारंडे यांना सन्मानित करण्यात आले. तसेच रोटरी की पाठशाला उपक्रमाअंतर्गत माळशिरस तालुक्यातील शाळांना ग्रंथालय कपाट वितरण आणि जेई बुक बँक लोकार्पण करण्यात आले. रोटरी क्लबकडून या दिमाखदार पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन कृष्णप्रिया मल्टीपर्पज हॉल अकलूज या ठिकाणी करण्यात आले होते. या प्रसंगी रवींद्र टेके, गजानन जवंजाळ sir, Gujar sir, Suhas Urwane sir, Sanjay Kulkarni, Shiv Sena तालुका प्रमुख संतोष राऊत, बाबासाहेब कारंडे, मधुकर वळसे, शेखर भोसले, तुकाराम साळुंखे, दीपक गडेप्पा, बबनराव शेडगे, प्रवीण कारंडे, नितीन भोसले, अप्पा अंधारे, कुलभूषण सावळे, संजय भागवत, अमर भोसले, प्राध्यापक नवले सर, हेमंत टेके, विलास भरते, चोरमले सर, दिगंबर घोडके सर, लता निंबाळकर, शीतल कारंडे उपस्थित होते. शहरातील सर्वच राजकीय आणि सामाजिक आरोग्य क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी मोहसिन शेख, NTV news Marathi, Malshiras, Solapur.